आर्या एक बुद्धिमान, संवेदनशील आणि स्वप्नाळू मुलगी. पुण्यातील कॉलेजात असताना तिच्या अभिनयाचं कौतुक झालं होतं. तिच्या एका नाटकाची व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाली आणि मुंबईतल्या काही दिग्दर्शकांचं लक्ष तिच्याकडे गेलं. तिचं आयुष्य आता झपाट्याने बदलायला लागलं. पण त्या झपाट्यात तिला भेटला राज देशमुख, एक प्रसिद्ध उद्योगपतीचा मुलगा. देखणा, आकर्षक आणि हुशार. काही वेळातच त्यांचं प्रेमात पडणं, भेटी, डेट्स आणि शेवटी विवाह. लग्न मोठ्या थाटामाटात पार पडलं. देशमुख कुटुंब हे उच्चभ्रू समाजात गणलं जात होतं. त्यांचं नाव, प्रतिष्ठा, सत्ता सगळं भारदस्त. आर्याच्या आईवडिलांना आनंद झाला आणि अभिमान वाटत होता. आणि आर्या? तिला वाटत होतं तिचं स्वप्न पूर्ण झालं. पण हा आनंद क्षणभंगुर ठरला. लग्नानंतर आर्या मुंबईतल्या देशमुख टॉवरमध्ये आली. सुरुवातीच्या काही दिवसांत ती प्रचंड थकली. नव्या माणसांचा स्वागत समारंभ, भव्य हॉल्स, चमकणारे कपडे, उच्चभ्रू पार्ट्या. पण एक दिवस जेव्हा तिने राजसमोर नाटकात काम करण्याची इच्छा बोलून दाखवली, तेव्हा पहिल्यांदाच तिला समजलं की हे घर तिच्यासाठी केवळ घर नसून पिंजरा आहे. राज हसला आणि म्हणाला, "अगं आर्या, आता देशमुख घराण्याची सून म्हणजे कितीतरी जबाबदाऱ्या असतात. नाटकं, रंगमंच हे थोडं लोकल वाटतं, नाही का?" तेव्हा काही न बोलता आर्या हसली. पण तिच्या आतून आवाज आला, "हा पहिला बारसा आहे तुझ्या पिंजऱ्याचा." तिच्या स्वप्नांवर हळूहळू एक एक कुलूप बसत गेलं. आर्याचं दररोजचं आयुष्य एका वेळापत्रकात अडकत गेलं. सकाळी लवकर उठून पूजेसाठी तयार होणं, सासूबाईंना नमस्कार करणं, फिटनेस ट्रेनरबरोबर सेशन, मग कुटुंबाच्या व्यावसायिक बायकांबरोबर फाईव्ह स्टार ब्रंचेस. तिला दर आठवड्याला सॅलून, स्पा, ब्रँडेड कपडे हे सगळं मिळत होतं. पण तिच्या मनाला हवं होतं लिहिण्याचं स्वातंत्र्य, बोलण्याचा हक्क, मनमोकळं जगणं. ते कुठेतरी हरवलं होतं. राज सतत व्यस्त, सासूबाई सतत प्रतिष्ठेच्या नावाखाली नियंत्रणात ठेवणाऱ्या आणि बाकीचं कुटुंब केवळ शोभेची वस्तू म्हणून तिच्याकडे बघणारे. एक दिवस आर्याने डायरी लिहायला सुरुवात केली, तिच्या आतल्या कैद झालेल्या आवाजासाठी. आर्या रोज नव्या चेहऱ्यांना भेटत होती, नव्या नात्यांना जोडत होती. पण स्वतःशी मात्र तिचा संवाद तुटत चालला होता. कधी तिला वाटायचे हे सगळं स्वप्न आहे. पण मग राजचं शुष्क वागणं, सासूचं नेहमीचं टीकाटिप्पणी करणारं वर्तन आणि तिच्या स्वप्नांवर टाकलेली बंदी, हे सगळं तिला वास्तवात परत आणत असे. एका सकाळी आर्याने हिंमत करून राजसमोर पुन्हा नाटकात काम करण्याची इच्छा बोलून दाखवली. "राज, एक छोटी भूमिका आहे. एका वेब सिरीजसाठी ऑडिशन आहे. काही दिवसांतच शूटिंग आहे. मी जाऊ का?" तिच्या डोळ्यांत आशा चमकत होती. राजने लॅपटॉपवरून नजर न हटवता उत्तर दिलं, "तुला एवढंच करायचं होतं तर देशमुख घराण्यात लग्न करून आलीसच का?" ते ऐकून क्षणभरासाठी का होईना, पण आर्याला आतून कोसळल्यासारखं वाटलं. तिचं स्वप्न चिरडलं गेलं होतं. एखाद्या रंगमंचावर नाही, तर घराच्या डायनिंग टेबलवर.
आर्या आता दररोज लिहू लागली तिच्या डायरीत. मी आजही आठवते कॉलेजमधल्या रंगमंचावरची ती पहिली भूमिका. तेव्हा माझं पहिलं अभिनय, प्रेक्षकांच्या टाळ्यांचा गडगडाट आणि माझ्या बाबांचं कौतुकाने डोळे भरून बघणं, हे सगळं अजूनही हृदयात जिवंत आहे. पण आता इथे? इथे माझं अस्तित्वसुद्धा कुणाला आठवत नाही. तिचं प्रत्येक वाक्य तिच्या आतल्या आवाजाचा श्वास बनत गेलं. ती स्वतःशी संवाद साधत होती, कारण बाहेरच्या जगाने तिचं बोलणं थांबवलं होतं. कधी ती मूकपणे स्वतःलाच आरशात पाहायची आणि स्वतःलाच विचारायची, ती आर्या मीच आहे ना? त्याच काळात एका सामाजिक उपक्रमात भाग घेण्याची संधी आली, एका एनजीओसोबत. तिथे तिला भेटला सौरभ, एक मनमिळाऊ, संवेदनशील आणि सर्जनशील तरुण, जो गरिबांच्या मुलांसाठी नाट्य कार्यशाळा घेत होता. सौरभने आर्याला तिथे मदतीसाठी आमंत्रित केलं. ती नाटकं शिकवू लागली, मुलांमध्ये मिसळली. तिच्या डोळ्यांत पुन्हा आशेची ज्योत पेटली. सौरभ आणि आर्याचं नातं शुद्ध होतं. सृजनशीलतेचं, सन्मानाचं आणि स्वाभिमानाचं. सौरभने एक दिवस तिला म्हटलं, "आर्या, तू किती सुंदर व्यक्तिमत्व आहेस आणि इतकी वर्षं तू त्याला गुदमरून ठेवलं आहेस. का गं? " त्या शब्दांनी तिच्या आत बरंच काही हलवलं. सासूबाई जेव्हा आर्याला समाजकार्यात गुंतलेली पाहत, तेव्हा त्यांना ते अपमानास्पद वाटायचं. "सूनबाई, तुझं हे एनजीओ वगैरे करायला आम्ही इथे ठेवलेलं नाही तुला. समाजसेवेची गरज फक्त गरिबांना असते, देशमुख घराण्याला नाही," असा टोमणा त्यांनी दिला. आर्याने त्या दिवशी फक्त नम्रपणे उत्तर दिलं, "मी गरिबांसाठी नाही, माझ्यासाठी करते हे सगळं. माझं श्वास घेणं आहे हे." काही दिवसांनी सौरभच्या संस्थेच्या एका नाटकात प्रमुख भूमिकेसाठी आर्याला विचारण्यात आलं. ती मनापासून तयारी करत होती. राजला जेव्हा समजलं, तेव्हा तो संतापला. त्याने तिला स्पष्ट शब्दात सांगितलं, "आर्या, तुला हे सगळं करायचंच असेल तर देशमुख हाऊस सोडावं लागेल." आर्या शांतपणे म्हणाली, "राज, सोन्याचा पिंजरा असो वा चांदीचा, तो पिंजराच असतो. आणि मी आता पंख मिटून जगायचं नाही असं ठरवलंय." त्याच रात्री तिने तिच्या डायरीची शेवटची ओळ लिहिली, "मी उडते आहे, उंच, स्वाभिमानाने. जर पिंजरा सोडायचा असेल तर एकटी जरी असले तरी चालेल, पण मुक्त." ती निघाली. ती जाताना राजने, सासूबाईंनी, घराच्या नोकरांनी बघितलं. एक देशमुख घराण्याची सून नाही, तर एक मुक्त पक्षी घर सोडून जात होता. जिथे आर्या सोन्याच्या पिंजऱ्याबाहेर पडते, स्वतःचं नवीन आयुष्य उभारते आणि एक प्रेरणादायक, संघर्षमय प्रवास सुरू करते. आर्याने देशमुख वाडा मागे सोडला. तिच्याबरोबर कोणताही कपडा, दागिना नव्हता. पण हो, तिची ओळख, आत्मसन्मान आणि स्वप्नांची पुंजी होती. सौरभच्या मदतीने तिला एका सुरक्षित ठिकाणी राहण्यासाठी जागा मिळाली, एका छोट्या पण शांत अपार्टमेंटमध्ये. त्या खोलीत भिंतीवर एक आरसा होता. त्यात पाहताना आर्या स्वतःलाच म्हणाली, "मी परत जन्म घेते आहे." ती आता एनजीओमध्ये पूर्णवेळ काम करू लागली. लहान मुलांना अभिनय, नृत्य, भाषणं शिकवणं. तिचा आत्मा हसू लागला. लोक तिच्या कार्याला दाद देऊ लागले. तिला राज्यस्तरावर पुरस्कार मिळाला. एका वृत्तवाहिनीने तिच्यावर एक डॉक्युमेंटरी केली, पिंजऱ्यातून बाहेर आलेली आर्या. तिचा आवाज आता केवळ तिच्या डायरीत नव्हता, तो हजारो स्त्रियांच्या मनाचा आरसा बनला होता. एका नामांकित दिग्दर्शकाने तिचं काम पाहून तिला एका नाटकात मुख्य भूमिका देण्याचे ठरवले. भूमिका होती एका स्त्रीची, जी सगळं गमावून पुन्हा स्वतःचं जग बनवते. ती भूमिका आर्याने मनापासून साकारली, कारण ती भूमिका तिचीच होती. प्रेक्षकांच्या टाळ्यांनी रंगमंच दुमदुमला. पण यावेळी तिच्या डोळ्यातले अश्रू कळवळ्याचे नव्हते, तर गर्वाचे होते. एक दिवस त्या नाटकाच्या शोला राज आणि त्याची आईही आले. माध्यमांमध्ये येणाऱ्या बातम्यांमुळे त्यांना कुतूहल वाटलं, ती आर्या खरंच यशस्वी झाली आहे? नाटक संपल्यावर राज तिच्याकडे आला. "आर्या, मला माफ करशील?" तो हलक्याने म्हणाला. ती फक्त हसली आणि म्हणाली, "माफ केलंय राज, पण पुन्हा त्या पिंजऱ्यात जायचं नाही." सासूबाईंनी केविलवाण्या नजरेने तिच्याकडे पाहिलं. पण आर्या आता कोणालाही दोष न देणाऱ्या टप्प्यावर पोहोचली होती. सौरभने एक दिवस तिला म्हटलं, "आर्या, आयुष्यभर तुझ्याबरोबर काम करावंसं वाटतं. फक्त मंचावर नाही, तर आयुष्यातही." आर्या काही क्षण गप्प राहिली. मग हसून म्हणाली, "सौरभ, तू मला पंख the less, दिशा दाखवलीस. पण आता मी उडायला शिकले. मी निर्णय घेईन. लग्नही माझा निर्णय असेल. आज नाही, पण उद्या कदाचित." त्याचं हसू खुललं, तिच्या निर्णयाचा सन्मान करत. ती आता एक लेखक, दिग्दर्शक, कार्यकर्ता आणि प्रेरणास्थान बनली. स्त्रियांसाठी कार्यशाळा, आत्मसन्मानविषयक सत्रं, मुलींसाठी अभिनय प्रशिक्षण. तिने आपली कहाणी इतरांपर्यंत पोहोचवली. तिचं पुस्तक सोन्याचा पिंजरा आणि मी प्रसिद्ध झालं आणि सर्वसामान्य स्त्रियांचं प्रेरणास्रोत बनलं. आर्या आता एका उंच इमारतीच्या गच्चीवर उभी होती, सूर्यास्त पाहत. तिच्या मागे जगाची वर्दळ होती, पण तिच्या मनात शांतता होती. ती मनात म्हणाली, "हो, पिंजरा सोन्याचा होता, पण मी आता मोकळ्या आकाशात आहे, जिथे प्रत्येक श्वास माझा आहे." आर्याची वाटचाल अजूनही थांबलेली नव्हती. ती केवळ स्वतःपुरती यशस्वी झाली नव्हती. ती आता अनेकांच्या आयुष्यात प्रकाशाचा झरा बनली होती. एका आंतरराष्ट्रीय महिला परिषदेचं निमंत्रण आलं, स्वतंत्र स्त्री या विषयावर भाषणासाठी. तिथं ती म्हणाली, "सोन्याचा पिंजरा कितीही सुंदर असो, तो शेवटी पिंजराच असतो. पण एकदा जर स्त्रीने आपल्या पंखांवर विश्वास ठेवला, तर ती आकाशालाही ओलांडू शकते." ते ऐकून टाळ्यांचा गजर झाला. ती आर्या होती, जिची ओळख आता राज देशमुखची बायको नव्हती, तर आर्या देशमुख, स्वाभिमानी स्त्री अशी झाली होती. त्या दिवशी ती गच्चीवर बसून आईचा फोटो हातात घेऊन म्हणाली, "आई, तू कितीदा मला सांगितलंस की माझी आर्या कधीच कोणाच्या सावलीखाली राहणार नाही. आज बघ, मी तुझं स्वप्न पूर्ण केलं." आईच्या आठवणीतून आलेलं ते हसू तिच्या डोळ्यांतून अश्रूंमध्ये उतरलं. ती डोळे बंद करत म्हणाली, "आई, मी आता जगते आहे, फक्त श्वास घेत नाही."
सौरभ आता एका मोठ्या एनजीओचा संचालक झाला होता. तो पुन्हा एकदा आर्याच्या आयुष्यात येतो, पण यावेळेस वेगळ्या रूपात. तो तिला म्हणतो, "आर्या, मी तुझ्या पाठीशी राहिलो याचा मला अभिमान आहे. पण तू स्वतःच्या पायावर उभी राहिलीस त्याचं मला कौतुक आहे." आर्या म्हणाली, "सौरभ, मला आधार हवा होता, गुलामी नाही. आज मी तुझ्याबरोबर बोलते आहे कारण तू माझा समकक्ष आहेस, मालक नाही." सौरभ हसतो आणि तीही. आर्या आणि सौरभचं नातं प्रेम हे नाव न लावता एक चांगली मैत्री ठरली. ते दोघं मिळून एक महिला पुनर्वसन केंद्र सुरू करतात, जिथे कोणतीही स्त्री दुसऱ्याच्या नावाने जगायची गरज नाही. त्या केंद्राचं नाव होतं मुक्त आकाश. सुरुवातीला तीन स्त्रिया, मग तीस आणि पुढे शेकडो स्त्रिया तिथं आल्या. त्यांच्या स्वप्नांना नवा अर्थ मिळाला. पुढे आर्या एक सशक्त लेखिका बनते. ती लिहिते स्त्रियांच्या अस्तित्वाच्या कहाण्या, स्त्री सावली नव्हे आणि माझ्या आत्म्याची कहाणी ही तिची पुस्तकं जगभर वाचली जातात. एकदा तिच्या एका वाचकाने तिला पत्र लिहिलं, "तुमचं पुस्तक वाचून मी माझं अत्याचार करणारं लग्न सोडलं. आता मी स्वतःसाठी जगते. धन्यवाद आर्या." ती पत्र हातात धरून खूप वेळ रडली, पण ते अश्रू आशेचे होते. एक मोठ्या व्यासपीठावर आर्याला नारी शक्ती राष्ट्रीय पुरस्कार दिला जातो. संपूर्ण सभागृह उभं राहतं आणि टाळ्यांनी स्वागत करतं. ती त्या स्टेजवर उभी राहून म्हणते, "मी सोन्याच्या पिंजऱ्यात होती, पण त्या पिंजऱ्यानेच मला स्वतःची उड्डाणं शिकवली. आज मी तुम्हाला हेच सांगायला इथे आले आहे, स्त्री म्हणजे केवळ सौंदर्य नाही, ती म्हणजे ताकद, आत्मा आणि विचारांची ओळख आहे." शेवटी आर्या एका मुलीला अभिनय शिकवत असते. ती मुलगी विचारते, "ताई, तू एवढी यशस्वी झालीस, तरी तू कधी वाईट वाटून घेतलं का?" आर्या हसते आणि म्हणते, "वाईट वाटायचं नाही, शिकायचं. सोन्याचा पिंजरा आपल्याला अडवतो, पण आपणच ठरवलं तर तो पिंजरा फोडून बाहेर पडता येतं. आणि मी फोडला." ती आकाशाकडे पाहते, मोकळं, विशाल, स्वतंत्र. आणि शेवटी तिच्या डायरीत ती लिहिते, "माझं आयुष्य म्हणजेच माझी कविता. मी आता कोणाच्याही छायेत नाही. मी सावलीसारखी नाही. मी स्वतः एक प्रकाश आहे." तर मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.